मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या हक्काच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi YouTuber Guru. आणि ह्या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत की आपण जे व्हिडिओ बनवतो आहे ते व्हिडिओ कसे व्हायरल होतात आणि व्हिडिओ व्हायरल कसे करायचे. दुसरी गोष्ट, ते व्हिडिओ व्हायरल होत नसतील तर आपण त्या चॅनल चालवला पाहिजे का, त्या चॅनल आपल्याला आपल्या त्या चॅनलवरती व्ह्यूज येतात आहे की नाही येतात आहे. कारण काही काही काय वेळेस काय होतं की मित्रांनो, आपण फक्त मेहनत करत असतो मेहनत करत असतो. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, काही काही मित्रांचे माझ्या की दोन दोन तीन तीन चार चार वर्ष झालेले आहेत, परंतु त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले नाही किंवा त्यांच्या चॅनलवरती व्ह्यूज आलेले नाही आणि अन्यथा त्यांचा व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल न झाल्यामुळे त्यांचे जे चॅनल आहे ते पण अजून मॉनिटाईज झालेले नाहीत. तर याचं कारण काय आहे मित्रांनो, की त्यांनी त्या व्हिडिओवरती जे कंटेंट वापरायला पाहिजे ते कंटेंट तर योग्य होतेच, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे त्यांचे व्हिडिओ जे आहेत ते लवकर व्हायरल होत नाही आणि अन्यथा ते मॉनिटाईज पण होत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करणं गरजेचं आहे किंवा हा जो आपण चॅनल बनवलेला आहे तो भविष्यात व्हायरल होईल की नाही किंवा तो ग्रो करेल की नाही हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त मेहनत करून काही उपयोग नाही. तर आज आपण हेच बघणार आहोत की आपण जो चॅनल तयार केलेला आहे तो चॅनल चालवत आहे, त्याच्यावरती व्हिडिओ टाकत आहे, ते व्हिडिओ टाकल्यानंतर आपला जो चॅनल आहे तो ग्रो होणार की नाही हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघायचं कसं मित्रांनो, बघा एवढा दोन तीन वर्षापासून जर आपण व्हिडिओ टाकतोय आणि आपल्या चॅनलवरती व्ह्यूज येत नाही किंवा व्ह्यूज कसे आले पाहिजे हे बघायचं असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला थोडंसं ते पण त्याच्या ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा, कारण अर्धवट व्हिडिओ बघितलं तर काय होतं की अर्धवटच माहिती कळते आणि आपण पुढे काही करू शकत नाही. तर आपला चॅनल उदाहरण द्यायचं झालं तर समजा साधारणतः यूट्यूबला तर वेळ द्यावा लागतो, हंड्रेड पर्सेंट द्यावा लागतो. एक साधारणतः आपण नवीन चॅनल जर खोलला उघडला असेल, चालू केला असेल किंवा चालू केल्यानंतर एक दीड दोन वर्षभर आपण त्याच्यावरती मेहनत घ्यायची आहे, खूप मेहनत घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शंभर टक्के तो व्हिडिओ जो आहे त्याचे व्हिडिओ टाकलेले ते व्हायरल होणार आहेत किंवा आपला ChannelGrow करणार आहे. पण ते आपल्याला आधी कसे कळेल की आपला चॅनल चालणार आहे की नाही, ग्रो करणार आहे की नाही, तर त्याच्यासाठी एक तुम्हाला ट्रिक सांगतो. काय ट्रिक्स आहे ती तुम्हाला आता ह्या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. आता मी तुम्हाला इथे डॅशबोर्डवरती गुगल चालू करून ठेवलेला आहे. इथं आपण यूट्यूबवरती जायचं आहे. यूट्यूबवरती गेल्यानंतर बघा, एक मिनटं, हा जो आहे आहे दुसरा चॅनल मी तुम्हाला दाखवतो. शक्यतो या चॅनलवरती बघा, आता मी हा जो आहे यूट्यूब इथं खोल चालू करतो आहे. ओके, हे बघा यूट्यूब चालू केला आहे मी इथं. आता यूट्यूब चालू केल्यानंतर बघा तुम्हाला आपण यूट्यूबवरून गेल्यानंतर इथं वाय टी स्टुडिओमध्ये ओपन करायचं आहे. वाय टी स्टुडिओ आपला ओपन करायचा आहे इथं. तर हे बघा मित्रांनो, इथं मी वाय टी स्टुडिओ ओपन करतोय. ओके ओके हा आपला वाय टी स्टुडिओ ओपन झालेला आहे मित्रांनो. ओके, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं करायचं काय आहे आपल्याला की आपला जो चॅनल आहे तो कसा चेक करायचा आहे, पुढे आपला व्हिडिओ जे आहे ते चालणार आहे की नाही, आपला चॅनल योग्य प्रकारे ग्रो करणार आहे की नाही, ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण जे कंटेंट बनवतो त्या कंटेंटवरती जायचं आहे. बघा मी कंटेंटवरती ओपन करून घेतलं आहे आणि कंटेंटवरती ओपन केल्यानंतर आपण जे व्हिडिओ टाकलेले आहेत बघा, हे कोणताही व्हिडिओ जे आहे त्याच्यामध्ये आपण काय करायचं, ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर, ओपन म्हटलं तर ओपन नाही, ॲनालिटिक्सवरती जायचं आहे. त्याच्या मी ॲनालिटिक्सवरती गेलो एका व्हिडिओच्या. आता हा व्हिडिओ कोणता आहे बघा, D D free dish Marathi language channel list दोन हजार सिक्स हे दोन हजार सव्वीस, बरोबर. तर बघा हा व्हिडिओ एक चार पाच दिवस पहिले मी व्हिडिओ टाकलेला, चार पाच नाही दोन तीन दिवस झाले असेल कदाचित व्हिडिओ टाकून. तर त्याच्यावरती बघा आता one point six K views गेलेले आहेत. शेहेचाळीस तासाचा वॉच टाईम पण त्याला भेटलेला आहे, नऊ सबस्क्रायबर आले आणि त्याचं इन्कम पण इथं दिसत आहे मित्रांनो. <clears throat> तर बघा काय ना की हे सर्व बघितल्यानंतर आता ह्या व्हिडिओला व्ह्यूज बघा कुठून आलेले आहेत. आता मी खाली जर बघितलं तर हे बघा, हे इथून हे ज्या YouTube recommendation, YouTube home, YouTube search, other YouTube features, direct unknown, आता ह्या प्रकारचे जे आहेत या ऑप्शनमधून इथं सगळे व्ह्यूज आलेले आहेत. परंतु आपल्याला काय बघायचं आहे मेन म्हणजे थोडक्यात <clears throat> रीचवरती जायचं आहे. ओके, रीचवरती गेल्यानंतर इथं बघा आपल्याला आपल्या ज्या व्हिडिओचे इम्प्रेशन दिसत आहेत बघा, चौदा हजाराच्या आसपास, चौदा हजार दोनशेच्या आसपास ह्या व्हिडिओचे इम्प्रेशन गेलेले आहेत. त्यानंतर आपला जो हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हा बघा हा जो पॉईंट आहे हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट. हा तुमचा दहा टक्के किंवा सात टक्क्याच्या जर पुढे असेल, सात आठ नऊ दहा हे टक्केवारी जर असेल तर हंड्रेड पर्सेंट तुमचा व्हिडिओ भविष्यात व्हायरल होणार आहे आणि तुमचा चॅनलही ग्रो होणार आहे भविष्यामध्ये. हे कमीत कमी सात आठ नऊ दहा ओके ह्या टक्केवारीच्या आसपास असणं गरजेचं आहे. हा मेन मुद्दा आपल्याला बघायचा आहे. ओके, त्याच्यावर जे व्ह्यूज आले ते पण दाखवतो आहे इथं वन पॉईंट सिक्स के. तर बघा आता हे आपण बघितल्यानंतर हे कसं येतं बघा, हा इम्प्रेशन आपला इम्प्रेशन कसे जास्तीत जास्त जातात, त्यानंतर आपला क्लिक थ्रू रेट किती आहे ते हे महत्त्वाचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आता हे कसे गेले, हे कुठून गेले, हे व्ह्यूज कुठून आले, तर आता बघा खाली आपण गेलो आहे इथं how viewers find this video. Okay, खाली दिलेलं आहे बाउसर फीचर. ओके, बाउसर फीचरमध्ये बघा अडुसष्ट टक्के लोकांनी म्हणजे अडुसष्ट टक्के लोकांनापर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे बाउसर फीचर. सजेशन व्हिडिओ, त्याच्यानंतर सजेशन व्हिडिओ म्हणजे थोडक्यात काय, आपला जो व्हिडिओ समजा दुसऱ्याचा एखादा जो व्हिडिओ चालू आहे आणि त्याच्या खाली आपला व्हिडिओ जातो आहे सजेशनमध्ये, तर त्याला सजेशन व्हिडिओ म्हणतात. यूट्यूब सर्च म्हणजे काय, आपल्याला एखादी गोष्ट अडली तर आपण पटकन यूट्यूबवरती जातो आणि यूट्यूबवरती सर्च करतो की आपल्याला असं असं व्हिडिओ पाहिजे तर आपण तिथं सर्च करतो. ओके, तर त्याविषयी सर्च केल्यानंतर तिथं खाली आपला व्हिडिओ येईल, त्याला यूट्यूब सर्च असं म्हणतात. ओके, दुसरं जे आहे अदर यूट्यूब फीचर्स, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर येतात. मेन फीचर्स काय आहे आपले हे वरचे तीन, कोणते, बाउसर फीचर, सजेशन फीचर आणि यूट्यूब सर्च. ह्या तिघांमधनं जर तुम्हाला व्ह्यूज येत आहे तर शंभर टक्के तुमचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होणार आहे मित्रांनो. ओके, आता हे झालं व्ह्यूज कसे येतात. आता याच्यामध्ये जर तुम्हाला ही टक्केवारी तुमचं समजा असं नाही काय जास्त व्ह्यूज पाहिजे, समजा तुमचे पन्नास व्ह्यूज असेल तर त्याच्यामध्ये पाच टक्के दोन टक्के तरी तिथं हे पाहिजे, दिसायला पाहिजे बाउसर फीचर किंवा सजेशनमध्ये. ओके, हे झालं. आता मेन मुद्दा काय आहे की आपला व्हिडिओ व्हायरल होत नाही किंवा आपला ChannelGrow कसा करायचा, याच्यावर जर तुम्हाला भर द्यायचा असेल तर भर कसा द्यायचा मित्रांनो, बघा <clears throat> काय करायचं, या दोन गोष्टींमध्ये एक कॉमन आहे जो म्हणजे काय ए व्ही डी म्हणजे काय ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन. ओके, आता ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन म्हणजे काय, थोडक्यात तुमचा व्हिडिओ दहा मिनिटाचा आहे, लोकांनी किती मिनिटापर्यंत बघितला आहे, म्हणजे थोडक्यात दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुमचा व्हिडिओ एक मिनिटापर्यंत बघितला का तीन मिनिटापर्यंत बघितला की सात मिनिटापर्यंत बघितला की पूर्ण बघितला, यावर तुमचा चॅनल जो आहे ग्रो होण्याचा किंवा <clears throat> व्हिडिओचा व्हायरल होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण तुमचा व्हिडिओ दहा मिनिटाचा आहे, दोन मिनिटाच्या आत किंवा एक मिनिटाच्या आत तुम्ही लोक व्हिडिओ बघता आणि सोडून देताय तर त्या व्हिडिओचे इम्प्रेशन पण कमी होतात, अन्यथा तो व्हिडिओ व्हायरल होत नाही. ओके, दुसरी गोष्ट आहे व्हायरल होण्यासाठी क्लिक थ्रू रेट हा खूप चांगला असला पाहिजे. क्लिक थ्रू रेट म्हणजे काय, सी टी आर, आपला सी टी आर हे खूप चांगला असणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ बनवता आणि त्या व्हिडिओवरती थंबनेल लावतात, ओके, तर थंबनेल असा लावा मित्रांनो की समोरच्याला क्लिक करणं भाग पडलं पाहिजे, की त्याच्यावरती थोडक्यात टायटल जे टाकतात ते टायटल असं टाका की तिथं प्रश्नार्थक वाक्य आलं पाहिजे. <clears throat> थोडक्यात काय, प्रश्नार्थक वाक्य म्हणजे थोडक्यात काय की हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, म्हणजे लोकांना त्या व्हिडिओमध्ये काय आहे असा प्रश्न पडला पाहिजे आणि लोकांनी तो क्लिक केला पाहिजे. हे कधी पण लक्षात ठेवा मित्रांनो. का क्लिक थ्रू रेट हा तुमचा जर खूप चांगला असेल तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून कोणी अडवू शकत नाही. ह्या दोन गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर शंभर टक्के तुमचं ChannelGrow होईल. ओके, तर आता हा माझा नवीन चॅनल आहे, मी आता नवीनच चालू केलेला आहे, साधारणतः पंधरा दिवस झालेले आहेत यूट्यूबविषयी माहिती सांगण्यासाठी, कारण मला ऑलरेडी दोन चार वर्षाचा अनुभव आहे पूर्ण यूट्यूबमध्ये आणि तो आपल्याशी मी शेअर करत आहे. तर या टू यूट्यूबला पण तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या आणि सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब बी करून घ्या, कारण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नवनवीन गोष्टी यूट्यूबबद्दल शिकणार आहोत. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच सांगू इच्छितो आणि नवीन व्हिडिओ आपल्यासाठी लवकरच घेऊन येईल. त्याबरोबर आजचा हा व्हिडिओ समाप्त करतो. Thank you so much. नमस्कार.